काय हो मंडळी, दम बिर्याणी खायला खूप आवडते, पण सारखं सारखं हॉटेलमधूनही मागू वाटत नाही आणि घरी बनवायची मात्र भीती वाटते. तर आज पूर्णपणे सुहाना मसाले वापरून इथं मी एक किलो चिकन आणि एक किलो तांदळाची मस्त अशी बिर्याणी बनवून दाखवणार आहे. खूप सोप्या पद्धतीने कधीच न फसणारी बिर्याणी बनवून दाखवणार आहे. तर एक किलो चिकन, एक किलो तांदूळ, अर्धा किलो कांदे आणि सुहाना मसाले इथं मी वापरलेले आहेत. तर बघा, इथे मी जो अर्धा किलो कांदा कापलेला आहे त्यातला अर्धा कांदा इथे मी तळून घेणार आहे. तर कांदा छान हाताने चुरून घालायचा. चुरून घातल्याने काय होतं की त्याच्या पाकळ्या छान खुलतात आणि तेलामध्ये छान कांदा फ्राय होतो. इथे बघा, छान हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तांदूळ स्वच्छ धुवायचा आहे. तांदूळामध्ये थोडंसं चिकटपणा असतो, त्याच्यामुळे तांदूळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवायचा. त्याच्यामध्ये पूर्णपणे जे पांढरी घाण निघते तोपर्यंत तांदूळ धुवायचा. एकदम स्वच्छ पाणी जोपर्यंत त्यात होत नाही तोपर्यंत तांदूळ धुवायचा. दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ तांदूळ धुतला जातो. तर इथं हा तांदूळ मी पूर्णपणे अर्ध्या तासासाठी भिजायला घालणार आहे. तोपर्यंत इथं मी चिकन मॅरिनेशन करून घेणार आहे. इथं मी बघा जे अद्रक लसूणची पेस्ट केली त्याच्यामध्ये मी को कोथिंबिरीच्या काड्या वाटलेल्या आहेत, त्याच्यामुळे हे वाटण हिरवं दिसते. इथं चार मोठे चमचे मी घातलेले आहेत. तर इथं सुहाना बिर्याणी मसाला मी वापरलेला आहे. हे बघा, इथं हे पाऊच जे मीडियम पाऊच असतं ना ते इथं मी एक पूर्ण वा वापरलेले आहे. हे बघा, याच्यामध्ये दोन मोठे चमचा बिर्याणीचा मसाला येतो. हा एक किलोसाठी पुरेसा आहे. आणि इथं मी थोडासा जे छोटं पाऊच मिळतं तेही घातलेले आहे. तोही बिर्याणी मसाला आहे, पण तेवढा हे नाही. त्याच्यानंतर मटण मसाला जो असतो ना तोही इथं मी घातलेला आहे. एक छोटा कप भरून दही घातलेलं आहे. बघा, मस्त हे दही घालून घ्यायचं. त्याच्यासोबत हिरव्या मिरच्या घालायच्या. हे बघा, हिरव्या मिरच्या घातल्याच्या नंतर इथे हळद घालून घ्यायची. हळद आणि घरगुती लाल तिखट घालायचं, मीठ घालून घ्यायचं छान आणि हे मस्त एकजीव करून घ्यायचं. जितक्या वेळ तुम्ही छान हे मॅरिनेशन करून ठेवणार ना तेवढी ह्या ग्रेव्हीला टेस्ट छान येणार आणि चिकन हे छान मुरलं जातं त्या मसाल्यांमध्ये. हे मॅरिनेशन करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला बिर्याणी घ्यायची असेल तर बनवायची असेल तेव्हा तुम्ही बाहेर काढू शकता. पण इथं मी फक्त अर्धा तास याला मॅरिनेशन करून घेणार आहे. कधी कोणी पाहुणे रावळे घरी येणार असेल तर तुम्ही हे मॅरिनेशन करून ठेवू शकता आणि जेव्हा यायचे असेल ते अर्धा एक तासासाठी आधी तुम्ही बनवून घेऊ शकता. इथं कांदा माझा छान तळून झाला होता, मी मस्त याच्यामध्ये घालून घेतले आणि थोडासा वरून टाकण्यासाठी ठेवलेलं आहे. हे बघा, मस्त एकजीव करून घ्यायचं. हे छान मॅरिनेशन हे तयार करून घ्यायचं. कोथिंबीरीच्या काड्या घातल्याने ना ह्या मसाल्याला खूप छान फ्लेवर येतो. तर थोडासा कांदा मी इथं ठेवला होता, तो आता मी ग्रेव्हीसाठी घालून घेणार आहे. तर ग्रेव्ही काय होते ना, जेव्हा आपण समप्रमाणामध्ये जे असं बनवतो ना त्यावेळेस ग्रेव्ही कमी पडू नये त्याच्यासाठी कांदा टॅमॅटोची ग्रेव्ही छान बनवायची. इथे मी दोन मीडियम साईजचे जे टॅमॅटो आहेत ना ते घेतलेले आहेत. ओव्हर जास्त पिकलेले टॅमॅटो घेतलेले नाहीत, मीडियम पिकलेले टॅमॅटो घेतलेले.
इथं आपण दह्याचा वापर केला त्याच्यामुळे टमॅटो कमी पिकलेले वापरायचे, नाही तर खूप जास्त आंबट होऊ शकतं. इथं छोटा चमचा भरून मी आले लसणाची पेस्टही छान टाकलेली, तेलामध्ये छान टेस्ट येते त्याची. हे बघा छान आता हे भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर हे मॅरिनेशन केलेलं चिकन घालून घ्यायचे. इथं मी भरपूर वेळ मॅरिनेशन करून नाही ठेवू शकले, इथे अर्धा तासच मी ठेवलेले. बघा आता इथे काय करायचं ना, हे छान परतायचे आपल्याला, कुठेच इथं घाई नाही करायची. जितकं छान ही ग्रेव्ही आपण परतून घेऊ व्यवस्थित ना, तितकी आपली बिर्याणी छान होते. आणि हे पीस व्यवस्थित शिजवून घ्यायचे, असे आर आरत कच्चं जर नाही ठेवायचं. इथं मी दोन लिटर पाणी ठेवले, त्याच्यामध्ये दोन तेजपानं, एक चमचा जिरं आणि दालचिनीचा तुकडा, एक मोठी विलायची आणि दो थोड्याशा लवंग मिरी घालून कोथिंबीर मीठ घालून घेतलेले. हे बघा ग्रेव्हीमध्ये मी थोडंसं आणखी पाण्याचा कशाचाही वापर नाही केला. छान परतून परतून इथे छान ग्रेव्ही तयार व्हायला लागलेली आहे. हे बघा एका साईडला माझं बिर्याणीचं जे भाताचं पाणी आहे ते पण तयार होते. हे बघा तांदूळ आधी पाण्यामध्ये फुलून थोडासा वर आला आहे बघा. हे बघा पाणी छान उकळले. बिर्याणीला जर तांदूळ आपण शिजवतो ना त्याच्यासाठी पाणी छान उकळलं पाहिजे. हे बघा ह्याच्यामध्ये मी पूर्णपणे तांदूळ घालून घेते. इथं भात पण आपल्याला जास्त ओव्हर कुक नाही करायचा, ऐंशी टक्के भात शिजवायचा आहे, याच्यापेक्षा शा जास्त नाही शिजवायचा, का तर आपल्याला बिर्याणीमध्येही भात पुन्हा शिजवायचा आहे, त्याच्यामुळे ऐंशी टक्के ठीक आहे बिर्याणीसाठी. हे बघा आणखी थोडासा मी दोन मिनटं शिजवून घेणार आहे. इथं माझी ग्रेव्ही बनवून पूर्णपणे तयार झालेली आहे. इथं मी झाकण न ठेवता छान हलवून हलवून व्यवस्थित ही ग्रे ग्रेव्ही तयार करून घेतलेली. इथं लेअरिंगसाठी मी खाली थोडेसे दोन तीन मोठे चम्मच भरून ग्रेव्ही घालून घेतलेली, बाकी सगळी ग्रेव्ही मी काढून घेतलेली. इथं आधी थोडीशी ग्रेव्हीची आणि मध्ये भाताची लेअर लावून घेतलेली. मध्ये भाताची लेअर मी थोडी जास्त लावून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने मस्त हा भात लावून घ्यायचा. तर काय होतं ना, जेव्हा आपण दम बिर्याणी घरी बनवतो ना तर त्यावेळेस आपण काय करतो की भात पूर्णपणे थंड करून घेतो. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे, असं करायचं नाही. त्याच्यामुळं काय होतं ना, भात चिवट होतो आणि बिर्याणी कोरडी होते खूप. तसं होऊ नये त्याच्यामुळं लगेच ग्रेव्ही तुम्ही बनवून आधी ठेवू शकता, पण भात झाल्या झाल्या तुम्ही लगेच लेअर लावून घ्यायची, त्याच्यामुळं भाताची कुकिंग प्रोसेस थांबत नाही. तर जी मी ग्रेव्ही ठेवून घेतली होती ती ग्रेव्ही मी इथं घालून घेतलेली पूर्ण. हे बघा त्याच्यानंतर इथं मी जो ठो ठेवलेला जो भात आहे ना तोही मी पुन्हा घालून घेतलेला आहे. या भातातून हे बघा किती छान वाफा येतात. तर बिर्याणीला जेव्हा लेअरिंग करतो ना तर अशाच पद्धतीचा भात आपल्याला पाहिजे, थंड करून अजिबात घ्यायचा नाही. त्याच्यानंतर इथं मी कांदा घालून घेतलेला आहे. हे बघा कांदाही खूप जास्त तळायचा नाही, त्याचा करपट वास येतो. त्याच्यानंतर इथं मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे.
आणि तूप घालायचं. तुपामुळं खूप छान फ्लेवर येतो. याच्याऐवजी तुम्ही काय करू शकता, थोडासा दालचिनीचा तुकडा जाळून त्याच्यानंतर त्याच्यावर तूप घालू शकता, त्याने खूप छान फ्लेवर येतो. कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे, घरात असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरीही पूर्णपणे चालण्यासारखं आहे. हे बघा आता इथं हेही झालं आहे माझं. याच्यानंतर खूप मेन प्रोसेस म्हणजे इथं मी रुमाल स्वच्छ धुवून ओला करून घातलेला आहे. तर आचारी लोकं काय करतात, आपल्या आपण काय जेव्हा करतो ना, ते जेव्हा बिर्याणी करतो त्यावेळेस नेमकं आपल्याला कणिक लावून हे दम द्यायचा असतो, तर असं करत नाही बसायचं, त्याने कणकीची आपल्या खूप नासातुसा होतो. त्याच्यामुळे असं न करता छान रुमाल वगैरे स्वच्छ कपडा कॉटनचा घालून तुम्ही दम द्या. त्याने जी भाताची वरची लेअर आहे ना ती कोरडी पडत नाही आणि वरचा भात कच्चाही राहत नाही, छान वरपर्यंत भाताला दम बसतो. तुम्हाला मी शेवटला नक्की दाखवेल क कशा पद्धतीने हे झालेले बघा. तर सुरुवातीचे पाच मिनटं मी बिर्याणी फुल गॅसवर ठेवलेली आहे. इकडे मी बिर्याणीसोबत खाण्यासाठी भाजीही बनवायला घेतलेली. तर ही भाजीला मी खूप जास्त तामझाम न करता खूप सोप्या पद्धतीने बनवणार आहे. इथं कांदा घातलेला आहे, त्याच्यामध्ये एक तेजपान घातलेले आहे. खूप सोप्या पद्धतीने ही भाजी होते पण चवीला खूप छान लागते. इथं टॅमॅटो पण घालून घेतला आहे. टॅमॅटो छान हलवल्याच्या नंतर लगेच ह्याच्यात मीठ घालायचं, म्हणजे टॅमॅटो छान मऊ होतो. हे बघा अशा पद्धतीने छान हलवून घ्यायचं. आता मी तिकडला गॅस थोडासा मीडियम केलेला आहे. पाच मिनटं माझे झालेली आहेत फुल गॅसवर. लक्ष ठेवून काम करायचं कधीही किचनमध्ये असल्यावर. हे बघा बाहेर छान पाऊस पडतो आहे आणि ह्या पावसाच्या वातावरणामध्ये ना सर्दी खोकला हे सगळे आजार होतात. त्याच्या ह्या व्हिडिओच्या आधी मी खाली काढ्याचा खूप छान व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. तर इथे आता माझा छान कांदा टोमॅटो परतून झाले. एक मोठा चमचा भरून अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली. तर अद्रक लसूणची पेस्ट मी जी बिर्याणीला वापरली तीच इथं मी भाजीलाही वापरते, वेगवेगळं काही करत नाही बसले. इथं एक मोठा चमचा भरून ह्याचा मसाला, चिकन मसाला आणि घरगुती लाल तिखट आणि हळद एवढेच इथं मसाले घातलेत. हे बघा आता हे छान ह्याच्यामध्ये आता मिक्सरमध्ये जे थोडंसं पाणी घालून मी इथं पाणी ओतलेले आणि हे मसाला खूप छान भाजून घ्यायचा आहे. याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर याच्यामध्ये मी पाव किलो चिकन घालून घेतलेले. हे बघा आता हे छान एकजीव करायचं, परतून घ्यायचं व्यवस्थित. याच्यानंतर याच्यावर छान ताट झाकून ठेवायचं आणि ह्या ताटामध्ये पाणी घालून घ्यायचं, म्हणजे पाणी छान गरम होतं. तर हे तुम्ही एकदम सुक्कंही बनवू शकता आणि रस्साही बनवू शकता. तर मला हे सुक्कंही नाही बनवायचं आणि खूप जास्त रस्सा नाही, मीडियम लपथपीत ह्याची भाजी मला बनवून घ्यायची.
तर बिर्याणीसोबतच नाही तर इतर दिवशीही तुम्हाला खूप घाई असेल तर तुम्ही अशी चिकनची सोप्या पद्धतीने भाजी बनवू शकता आणि भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता. खूप चवीला छान होते. आणि ही आटवून तुम्ही एकदम सुकीही बनवू शकता आणि याच्यापेक्षा पातळही बनवू शकता. तर बिर्याणीला वीस मिनटापेक्षा जास्त झालेले दम देऊन, तर आता मी तुम्हाला दाखवते. तर बिर्याणी दम दिल्या दिल्या मी लगेच वाढायला नाही घेतली, छान दहा पंधरा मिनटं मी तशीच ठेवली. आणि कधीही गॅस बंद केल्याच्यानंतर लगेच वाढायला घेतलं की मग त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, थोडा वेळ थांबायचं आणि नंतर मग वाढायला घ्यायचं. तर तुम्हाला आता मी दाखवते. तर बघा वाफा रुमालाच्या बाहेर येतात, याचा अर्थ आपल्या बिर्याणीला खूप छान दम बसलेला आहे. हे बघा तुमच्यासमोरच मी हे खोलले, आधी मी अजिबात खोललं नव्हतं. तर हा बघा भाताचं शीत तुम्हाला दाखवते किती मऊ शिजले, अजिबात कोरडी होत नाही बिर्याणी, खूप छान होते. हे बघा मस्त असे सुटसुटीत ही बिर्याणी बनवून तयार झाली आहे. बघा छान एकदम एकदम गरमागरम बिर्याणी आपली तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ बिर्याणीचा आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने बिर्याणी तुम्ही बनवून नक्की खा. हे बघा इथे भाजीही बनवून तयार आहे, बघा छान झालेली आहे. तर अशा पद्धतीचे जर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडत असेल.